धन्यवाद, 5000 सबस्क्रायबर तुमच्यामुळं पूर्ण झाल्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. हे बघा, आम्ही त्याचं हे करतो, केक आणून केक कापलं त्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही सपोर्ट केल्यामुळं आमचे 5000 झाले सबस्क्राईब आणि तुमचे खूप खूप आभार आहे मी. असंच मला सपोर्ट करा आणि मला मदतीची गरज आहे, मदत करा मला. असं आता आम्ही केक कापायला लागलो. केक खायला या तुम्ही पण. हे बघा, 5000 के झाले म्हणून आज केक आणलेला आहे. सपोर्ट करा मला, सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करत जा मला.
खूप खूप आहे.
केक.
कट करू?
हा, केक खायला ये लवकर.
चला, बाय.
तुम्ही पण या केक खायला.